विद्यापीठाला आम्ही वारंवार कळूनसुद्धा यावर्षी आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठाअंतर्गत होणाऱ्या राज्यस्तरीय क्रीडा महोत्सवासाठी विद्यापीठाने जी नोटीस काढलेली आहे की 8 दिवस किंवा 25 दिवस विद्यार्थ्यांनी आपला पसारा घेऊन घरी जावं, तर हा विद्यापीठ प्रशासनाचा तुघलकी कारभार जो एकतर्फी आहे आणि जुलमी आहे विद्यार्थ्यांसाठी, हे जे विद्यार्थ्यांवर विद्यापीठाची दडपशाही चालवलेली आहे त्याचा मी सर्वप्रथम निषेध करतो. ज्या स्वातंत्र्यवीर आपले स्वामी रामानंद तीर्थाचं नाव या विद्यापीठाला दिलेलं आहे, आज ते असले असते तर त्यांना काय वाटलं असतं, ही शोकांतिका आहे. विद्यापीठ प्रशासनाने त्यांचा हॉस्टेल बंद करण्याचा जो निर्णय आहे आणि जे बाहेरून आलेल्या खेळाडूंना हॉस्टेल देण्यासाठी हे स्थानिक आपल्या हॉस्टेलच्या विद्यार्थ्यांना घरी पसारा घेऊन जाण्यासाठी जे आदेश काढण्यात आलेले आहेत ते आदेश तात्काळ मागे घ्यावेत, नाहीतर NSUI, Rashtrawadi विद्यार्थी काँग्रेस आणि SFIच्या वतीनं अजून तीव्र आंदोलन करू, हे माझा विद्यापीठ प्रशासनाला तीव्र इशारा आहे.
आज स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड येथे क्रीडा महोत्सवाचे एक महिन्याचं आयोजन केलं होतं आपल्या विद्यापीठानं. तर त्यांनी असं सांगितले की 25 दिवस तुम्ही हॉस्टेल खाली करा, मुला मुलींचं दोन्ही हॉस्टेल खाली करा, अशी त्यांनी नोटीस काढलेली आहे. पण आम्ही जेव्हा जेव्हा मागणी घेऊन गेलो, तिन्ही विद्यार्थी संघटनांनी आम्ही जेव्हा कुलगुरूंकडे गेलो मागणी घेऊन, तेव्हा त्यांनी म्हणत असे होते की हे परिपत्रक हे सक्त चुकीचं आहे, तर हे 25 दिवसाचं नसून 7 दिवसाचं आहे त्यांनी असं सांगितलं. पण 7 दिवसाचं आहे तर तुम्ही नोटीस का काढली नाही, हे आमची पहिली मागणी आहे. जर नोटीस काढली असती तर मग एखाद्या वेळेस विद्यार्थ्यांना घराच्या बाहेर म्हणजे हॉस्टेलच्या बाहेर काढलं तर तेव्हा त्यांनी 25 दिवसच घेतील. कारण का 7 दिवसाचं जर राहिलं असतं तर तुम्ही 7 दिवसाची नोटीस का काढली नाही? 7 दिवस नाही, विद्यार्थी एकही दिवस इथून हलणार नाही. कारण का विद्यार्थ्यांना आता Maharashtra मध्ये अतिवृष्टी झालेली आहे, या अतिवृष्टीमुळे अनेक विद्यार्थी गोरगरीब घराण्यातून आलेले आहेत, त्यांच्यासाठी येण्या जाण्याचा खर्च कमी आहे, पैसे नाहीत आणि हे विद्यार्थी जातील कुठं? त्यांनी म्हणत आहेत की आम्ही जेव्हा <clears throat> निवेदन घेऊन गेले तेव्हा म्हणत होते त्यांनी की आपल्या विद्यापीठाचं नाव तुम्ही खराब करू नका. आमचं असं म्हणणं आहे की आम्ही विद्यापीठाचं नाव खराब करत नाही. या क्रीडा महोत्सवामध्ये आम्ही पण इन्व्हॉल्व होत आहे. जर तुम्ही हॉस्टेलचे विद्यार्थी बाहेर काढत असाल तर विद्यार्थी कुठून आणणार आहात तुम्ही क्रीडा महोत्सव बघण्यासाठी? हे आमची मुख्य मागणी आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्ही हॉस्टेलमधून जर विद्यार्थ्यांना काढत असाल तर तुम्ही विद्यार्थ्यांना राहण्यासाठी रूमला एका महिन्याचा 4 ते 6 हजार रुपये खर्च येते. जर तसं काय असेल तर तुम्ही विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या ठिकाणी रूमा करून द्या आणि त्यांचा खर्च तुम्ही त्यांच्या अकाउंटला टाका. पण कुलगुरू असं म्हणत नाहीत, तुम्ही विद्यापीठाच्या प्रशासनाच्या विरोधात जाऊ नका, मग नंतर हे होईल ते होईल, अशा काही धमक्या देत आहेत. मागच काही विद्यार्थी संघटनांनी इथं आंदोलन केलं होतं. अनेक विद्यार्थ्यांना कुलगुरूंना असे प्रश्न विचारले की तुझी वही दाखव, म्हणजे हे असे प्रश्न आहेत का तुमचे, तुझे नोट्स दाखव, तू किती शिकलास. म्हणजे आम्ही जेव्हा जेव्हा मागणी घेऊन गेलो तेव्हा तेव्हा त्यांनी असं सांगत आहेत की <clears throat> विद्यार्थी हे अनेक वेळा सुट्ट्या घेतात, आताच काय प्रॉब्लेम. म्हणजे खरे विद्यार्थी अभ्यास करणारे आहेत त्यांचा प्रश्न काय, म्हणजे आताच स्पर्धा परीक्षाची तयारी आहे, टेट आहे, नेट आहे, मग विद्यार्थी हे अभ्यास कुठं?
आपली मागणी मान्य यापुढे आपलं आंदोलन स्वरूप काय?
जर आमची आज मागणी मान्य झाली नाही तर यापुढे 2 दिवसांना आम्ही तीव्र निदर्शने व आंदोलने करू. इथंच नाही तर वेगवेगळ्या ठिकाणी कलेक्टर ऑफिस असेल, वेगवेगळ्या कॉलेजमध्ये असतील, इथं विद्यापीठामध्ये अनेक विद्यार्थी, शेकडोच्या वर विद्यार्थी आम्ही इथं इन्व्हॉल्व करू आणि तीव्र निषेध आंदोलन करू, एवढी आमची मागणी आहे.